श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वामी समर्थ भक्तीधारा या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका स्वामी भक्त दादांचा हृदयस्पर्शी अनुभव ऐकणार आहोत. दादांनी सांगितलेली ही गोष्ट त्यांच्या आयुष्यात घडलेली खरी घटना आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यातून स्वामींवरील श्रद्धा आणि विश्वास अजून दृढ होतो. दादा सांगतात, मी सैन्यात नोकरी करत होतो. लग्न होऊन 5 वर्ष सुखात गेली. आई, वडील, भाऊ, वहिनी, माझी पत्नी आणि 2 लहान लेकरं असं आमचं छान एकत्र कुटुंब होतं. मला वाटायचं की माझ्या आयुष्यात सगळं स्थिर आहे, काहीच अडचण नाही. पण अचानक एक दिवस असा आला की माझ्या पायाखालची जमीन सरकली. सुट्टीवर घरी आलो तर कळालं की माझी पत्नी घर सोडून गेली आहे. 2 मुलं मागे ठेवून ती माहेरी गेली आणि स्पष्ट सांगितलं की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला माझं आयुष्य वेगळं जगायचं आहे, अगदी दुसरं लग्नही करायचं आहे. हे ऐकून मी स्तब्ध झालो. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आपण इतक्या वर्ष प्रेमाने संसार केला, 2 मुलं झाली, मग असं कसं काय होऊ शकतं? मी तिला कारण विचारलं असता तिने उत्तर दिलं की तुम्ही वर्ष वर्ष देश सेवा करता, वर्षातून एकदा दोनदाच घरी येता, मला वेळ देत नाही, मग हा कसला संसार? पण लग्न करण्याआधीच मी तिला ह्या सगळ्याची कल्पना दिली होती की मी फौजी आहे. तेव्हा आनंदाने तिने लग्नाला होकार दिला. पण आता असं एकटीने राहणं तिला जमत नव्हतं. त्या धक्क्याने मी पूर्णपणे खचून गेलो. सुट्टी संपली तरी माझं मन सैन्यातील कामाकडे लागत नव्हतं. काही दिवसांनी मी पुन्हा घरी आलो. आईच्या गळ्यात पडून खूप रडलो आणि विचारलं, आई, हे माझ्या नशिबातच का? मी काय कमी केलं होतं? आईने मला धीर दिला, म्हणाली, ज्याला आपल्याबरोबर राहायचंच नाही त्याला धरून ठेवू नकोस. तुझी लेकरं आहेत, आम्ही आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आहेत. पण माझा स्वामींवरचा विश्वास ढासळला. असं वाटलं की काही चूक नसताना ही शिक्षा स्वामींनी का मला दिली? मी स्वामी सेवा बंद केली, नामस्मरण बंद केलं, खूप उदास राहू लागलो. पण माझ्या आईनं स्वामी सेवा चालू ठेवली. आईला स्वामींवर अपार विश्वास. आई सतत मला सांगायची, स्वामींवर विश्वास ठेव, स्वामींचं नाव घे, सगळं ठीक होईल. आईने खूप आग्रह धरला की आज तू स्वामी मठामध्ये जा आणि 108 वेळा जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर, माझ्यासाठी कर. मग मी आईसाठी, आईच्या इच्छेसाठी मठात गेलो. तिथे गेल्यावर मला का कोणास ठाऊक खूप शांत वाटलं, थोडं प्रसन्न वाटलं. त्यावेळी मी ठरवलं की मला आता स्वामीच्या नामस्मरणात रमायचं आहे. रोज स्वामींचं नामस्मरण करायचं. हळूहळू मला आतून ताकद मिळायला लागली. त्यानंतर आयुष्यात पुन्हा एक वळण आलं. माझ्या आईने आग्रह केला की मी दुसरं लग्न करावं.
पण लग्न या गोष्टीवरचा माझा विश्वास उडाला होता. मी सरळ नाही म्हटलं. एक दिवस मला स्वामींच्या मठात माझ्या लांबच्या मामाची मुलगी भेटली. मी तिच्यासोबत बोललो. हळूहळू ओळख वाढत गेली. ती स्वभावाने खूप चांगली, पण मूलबाळ होत नसल्याने तिचं लग्न जमत नव्हतं. तिने तिची ही खंत मला सांगितली. मी सुद्धा माझं दुःख तिच्यासोबत शेअर केलं. पुढे मग आमचं लग्न ठरलं. तिने माझ्या मुलांना आपलं मानलं. आता मी खूप सुखात आहे. हे सगळं स्वामींमुळेच झालं. आज मागे वळून बघताना जाणवतं, स्वामींनीच माझ्या आयुष्यातून चुकीची व्यक्ती दूर केली आणि योग्य व्यक्ती दिली. आपण कधी कधी समजतो की सगळं संपलं, पण खरं तर स्वामी आपल्यासाठी अजून चांगलं काहीतरी ठेवून असतात. हा अनुभव माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखा आहे. स्वामी भक्तांनो, दादांचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला काही असा अनुभव आला असेल ते देखील सांगा. आणि अशा स्वामींच्या कथा अनुभव ऐकण्यासाठी आपल्या या स्वामी समर्थ भक्तिधारा चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.